नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं creative Marathi या आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, कालच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासलेला आहे जेव्हा मी जात चोरली या कथेची संपूर्ण आपण अभ्यास केलेला आहे मागच्या व्हिडिओमध्ये. जर तो व्हिडिओ पाहिला नसेल तर डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथून आपण तो व्हिडिओ पाहू शकता, नंतर हा व्हिडिओ पाहू शकता. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओमध्ये पुढे जाण्याच्या आधी आपण जर या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल आयकॉन देखील प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला येईल व तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. तर कोणताही वेळ वाया न घालवता आजच्या व्हिडिओला लवकरात लवकर सुरू करूयात. पहा विद्यार्थी मित्रांनो, कालचा जो व्हिडिओ पाहिला त्यामध्ये जेव्हा मी दा जात चोरली होती ही कथा आपण संपूर्णतः अभ्यासलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत या जेव्हा मी जात चोरली या कथेची वैशिष्ट्य काय आहेत हे थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. त्याचप्रमाणे सारांश देखील, म्हणजे नक्की कथेमध्ये काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे, कशावरती फोकस केलेला आहे आणि ती कथा नक्की काय चित्रित करत आहे, काय सांगण्याचा प्रयत्न करत आहे, तर त्याचा थोडक्यात आपण सारांश आढावा घेणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरू करूयात. पहा, कथेचे वैशिष्ट्य यामध्ये पहिला वैशिष्ट्य आहे या कथेची लेखन शैली वास्तवदर्शी आहे. दुसरं आहे मानवी दुःखाचे कारण जातीव्यवस्था हेच असते, हे आहे दुसरं महत्त्वाचं वैशिष्ट्य. त्यानंतर तिसरं आहे वैशिष्ट्य अतिशय महत्त्वाचं आहे, जातीभेद, द्वेष, अस्मिता, स्पृश्य, अस्पृश्यता, रामचरणाची गुरुभक्ती व दानवीपणा, काशीनाथ व नायकाचा नोकरी सोडण्याचा निर्णय, खरी जात समजल्यामुळे नायकाला झालेली मारहाण आदी घटना प्रसंगातून ही कथा वाचकाला अस्वस्थ अस्वस्थ आणि अंतर्मुख करत असते. त्यानंतर चौथा आहे ही कथा वाचकाला विचारप्रवण बनवित असते. पाचवं वैशिष्ट्य आहे या कथेतील काव्यात्मक अतिशय बोलके आहेत. ही कथा मानवता या जीवनमूल्याचा प्र पुरस्कार देणारी आहे किंवा करणारी आहे. त्यानंतर सातवं अतिशय महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे नाट्यमय घटना, आवेशपूर्ण निवेदन, उत्कट काव्यात्मक भाषाशैली यामुळे बाबुराव बागुलांची कथा ही वैशिष्ट्यपूर्ण आपल्याला आढळते. या कथेमध्ये थोडक्यात काय सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे सारांश पाहणार आहोत आपण थोडक्यात. या कथेत बाबुराव बागुल यांनी समाजव्यवस्थेतील जात हा विषय गांभीर्यपूर्ण रीतीने हाताळलेला आहे.
ही कथा फक्त या वास्तवावर भाष्य करत नाही, तर एका बाजूला जातीमुळे होणारी जी ससे होलपट व दुसऱ्या बाजूला जगण्यासाठी लागणारा एक प्रकारचा संघर्ष, अशा दुहेरी संघर्षावर ही कथा मार्मिकपणे बोट ठेवताना आपल्याला दिसते. म्हणजे जेव्हा मी जात चोरली ही कथा दोन विषयांवर बोट ठेवते आपल्याला पाहायला मिळतं. त्यानंतर लेखकाच्या जगण्यातील संघर्ष यातील अत्यंत गांभीर्यपूर्ण चित्रण या कथेमार्फत केलेलं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे आयुष्यात संघर्ष काय असू शकतो याचे अतिशय मार्मिक उदाहरण म्हणून या कथेकडे पाहता येईल. कथेचा सारांश देखील आपण पाहिलेला आहे. त्यानंतर एक महत्त्वाचा म्हणजे महत्त्वाचे शब्द आणि त्यांचं जे अर्थ पाहिले तर आपल्याला इथे देखील समजून जाईल. अग्निकुंड म्हणजे तगमग धगमग. दुर्दैवी म्हणजे माणसापेक्षा जास्त महत्त्वाची म्हणून दुर्वै दुर्दैवी. भीड म्हणजे भीती नाहीशी झाली. वळकटी म्हणजे प्रवासातील गरजेच्या वस्तूंचं गाठोडं. त्यानंतर पाचवा जो आपला महत्त्वाचा शब्द आहे प्रफुल्लित म्हणजे आनंदी. प्रताप म्हणजे पराक्रम आणि अस्पृश्य म्हणजे ज्याला स्पर्श केला जात नाही असे. नुकसान म्हणजे हिंमत खचणे. कॉन्स्टिट्यूशन म्हणजे संविधान. फॉर्मन क्लार्कमध्ये त्याचा विभागाचा अधिकार. इंजिन शेड म्हणजे जेथे इंजिन लावले जाते. वारधुळी म्हणजे वादळासारखा. अच्युत म्हणजे अस्पृश्य आणि क्रांतीचे विद्यापीठ म्हणजे परिवर्तनाचा विचार सांगितला जातो. अशा प्रकारे खूप सारे आपल्याला महत्त्वाचे शब्द आणि त्यांचे अर्थ पाहायला मिळतात. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण लाल चिखल ही कथा अभ्यासणार आहोत. तर चला आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.